श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या आयुष्यातला सर्व काही समजणार आहे आणि ही व्हिडिओ भरपूर काही तुम्हाला सांगून जाणार आहे व तुमचे मनाला सुद्धा ही व्हिडिओ लागणार आहे, म्हणून ही व्हिडिओ आत्तापासून ते शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच पहा. आणि ही गोष्ट सर्वांना माहीत आहे की सध्याच्या काळामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भरपूर सारे कठीण वेळ येतात, भरपूर सारे कठीण क्षणी येतात. फक्त जो माणूस त्याला लढा देतो आणि पुढे जातो तोच खरा स्वामींचा भक्त ठरतो. तर ही व्हिडिओ पूर्णपणे पाहण्याआधी माझी आपल्याशी छोटीशी रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की येथे काही दिवसांमध्ये आपल्याला अशी व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत जी व्हिडिओज पाहून तुमच्या आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. व रोज तुम्ही माझे व्हिडिओ चार मिनिटे बघितलात तर तुमच्या आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे व तुमच्या आयुष्यात भरपूर काही होणार आहे व तुमच्या आयुष्यात स्वामींची कृपा तुमच्यावर राहणार आहे व स्वामींचे काही विचार मी सर्व काही तुम्हाला सांगत असतो, म्हणून या आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम म्हणजे माणसाचे कर्म हा माणसाचा रंगरूप ठरवतो. माणसाचा जे विचार असतात, जे काम असते, जर ते चांगले असतील तर तो माणूस सुद्धा पुढे जातो. या गोष्टी तुम्ही वारंवार ऐकल्या सुद्धा असतील, पण मी तुम्हाला फक्त एवढेच सांगतो की स्वामींचे जे म्हणणे असते ते म्हणणे म्हणजे स्वामी भक्तांनी फक्त आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करावा व आपल्या आयुष्यामध्ये नवीन नवीन विचार करण्याचा प्रयत्न करावा. या गोष्टीचे तर तुम्ही चुकलात तर तुम्ही कोणतीही दुसरी गोष्ट करण्याचा प्रयत्न करावा व ज्या गोष्टी चुकला ती गोष्ट नीट करून त्या गोष्टीतून पुढे जाण्याचा प्रयत्न सुद्धा करावा. जर तुम्हाला वाटते की मला पुढे जाण्याचा मार्ग दिसत आहे व मला त्या मार्गावरती काही ना काहीतरी भेटणार आहे, तर तुम्ही त्या मार्गावरील सलग चालत राहा आणि जर तुम्ही काहीच केला नाही तर स्वामींचा हात तुमच्या पाठीशी कसा राहणार? स्वामींची मदत तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त हीच गोष्ट करा.
तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या जवळच्या माणसांना कधीच तुमच्या काहीच गोष्टी सांगू नका, कारण सध्याच्या कलियुगामध्ये कोण कोणाचा माणूस आहे, कोण कोणाशी चांगला वागतो आणि कोणता माणूस हा कोणाच्या जवळ राहतो हे सांगता सुद्धा येत नाही, कारण की सध्याच्या वेळेत माणूस हा स्वतःच्या मतलब्यासाठी जगतो, स्वतःची गरज पूर्ण करण्यासाठी जगतो आणि त्याची गरज पूर्ण झाली, त्याची मतलब पूर्ण झाले की तो माणूस त्या दुसऱ्या माणसाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो. फक्त मी जे बोलतोय ते दुर्लक्ष करू नकोस आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, कारण येत्या काही दिवसांमध्ये तुला अजून काहीतरी समजणार आहे जे की भरपूरच महत्त्वपूर्ण आहे, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. कारण तुम्ही हे सुद्धा ऐकला असेल, जेवढे लांबचा व्यक्ती आपल्याला त्रास देत नाहीत तेवढेच आपले म्हणजे जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देतात. म्हणून या गोष्टी तुम्ही वारंवार लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या कुटुंबात कोणतीही गोष्ट करू शकता, फक्त बाहेरच्या लोकांना ती गोष्ट समजू नये याची सुद्धा काळजी घ्या व तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काही ना काही तरी वेगळं करणार आहात व स्वामी तुम्हाला साथ सुद्धा देणार आहेत. आणि स्वामींचे साथ तुम्हाला हवी असेल तर आयुष्यामध्ये नेहमीच या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की आयुष्य हा सर्वात मोठा खेळ आहे आणि हा खेळ स्वतः स्वामींनी बनवलेला आहे. तुला स्वामींनी सर्व काही दिलेले आहेत. स्वामींनी तुला हात दिलेले आहेत, नाक दिलेले आहे, डोळे दिलेली आहेत, कान दिलेले आहेत, सर्व गोष्टीतला स्वामींनी दिलेले आहे. तुला फक्त त्यांचा वापर करून तुझ्या आयुष्यात पुढे जायचं आहे व तुमच्या लोकांना काहीतरी करून दाखवायचा आहे. व काही माझे भक्त असे सुद्धा आहेत ज्यांनी हे व्हिडिओज पाहून स्वतःच्या आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवलं व तुम्हाला सुद्धा यातून काहीतरी समजून घेऊन काहीतरी करायचं आहे. आणि मी जे बोलतोय त्या बाबींवरती तू कधीच दुर्लक्ष करू नकोस आणि मी मनापासून सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, कारण की हे व्हिडिओ तुझा आयुष्य बदलू शकतात. फक्त ते तुझ्यावरती आहे. जर तू तुझ्या मनावरती घेतलं तर तुझे आयुष्य पूर्णपणे बदलणार.
व तुझ्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा चांगले वाटणार. व तुम्हाला काही लोकांना समजवायचे असेल तर हे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना सांगा की ही व्हिडिओ पूर्णपणे ऐक, मग त्यांना सुद्धा समजेल की आयुष्यामध्ये काही ना काहीतरी करण्यासाठी काही ना काहीतरी आपल्याला त्या करावाच लागतो व त्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागतं. आणि मी ज्या आज तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला जर पटत असतील, त्या तुम्हाला समजत असतील तर कमेंट बॉक्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा व मला या गोष्टी समजल्या असा सांगा. आणि सध्याच्या वेळेत ह्या आयुष्यातला सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पैसा असतो. माणूस हा पैशाच्या पाठी धावतो. फक्त मी तुला एवढेच सांगतो, जर तू माझे भक्त असशील तर तू पैशाच्या पाठी नको, तू प्रेमाच्या पाठीत आहोत. तू एकामेकांवरती चांगलं प्रेम कर, तू माझ्यावरती चांगलं प्रेम कर. तुझ्या आयुष्यातून नाही पुढे गेलास तर मला सांग, कारण की हा पूर्ण दुनिया ही मोहमायाने भरलेली आहे आणि त्या मोहमायांमध्ये तर तुला आधार देणारे चांगला स्तंभ भेटला की तुझा आधारस्तंभ पण चांगला राहतो व तो जो व्यक्ती असतो तो सुद्धा आयुष्यात पुढे जातो आणि तुझा आधारस्तंभ मी बनवणार आहे. म्हणून मनातल्या मनात एकदा श्री स्वामी समर्थ म्हणून बघ, तुझ्याच मनाला किती चांगले वाटते, तुझ्याच मनाला किती बरे वाटते. चल तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनेल एकदा नक्कीच सबस्क्राईब करूनच ठेव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.